नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खिल्लार महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मुंबई येथील उसाटणे फाटीवर बिनजोड शर्यतीचं आयोजन केलं होतं. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित होते आणि मंडळी, या मैदानात एक काटाकीर बिनजोड शर्यत होती, ती म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर घोटकरांचा स्पीड किंग छोटा सर्जा. आणि मित्रांनो, त्यांच्या विरोधात खूप सुंदर अशी गाडी पळणार होती, ती म्हणजे मुंबई बिनजोड किंग भुंगाडॉन आणि त्याच्याबरोबर सैराट. मित्रांनो, अशी बिनजोड शर्यत पार पडली. पण मंडळी, या नक्की विजयी झाले कोण? तर मंडळी, ते पाहण्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज झालेल्या मैत्रीपूर्ण बिनजोड शर्यतीमध्ये हार जीत होत असते आणि मंडळी, या शर्यतीमध्ये मुंबई किंग भुंगाडॉन आणि सैराट ही गाडी विजयी झाली.